आपल्या सगळ्यांचे माझ्या चॅनेलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर उद्या आहे rathasaptami आणि उद्या वार आहे रविवार. विशेष म्हणजे rathasaptami हा दिवस सूर्यनारायणाला समर्पित असतो आणि rathasaptami दिवशी रविवारचा विशेष योग जुळून आलेला आहे. आपल्याला उद्या रथसप्तमीला पूजा कशी मांडायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून उद्याच्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीला कोणकोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत त्या देखील मी सांगितलेल्या आहेत. तर पूजेला सुरुवात करताना सगळ्यात आधी आपण दीप प्रज्वलन करायचं असतं. दीप प्रज्वलन केल्यानंतर हळद कुंकू वाहून आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. बघा, उद्या आहे rathasaptami म्हणजे सूर्यदेवांची पूजा असते, त्यामुळे अग्नी पहिल्यांदा प्रज्वलित करायचा, दिव्यांना देखील हळद कुंकू व्हायच्या, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची आहेत आणि मगच पूजनाला सुरुवात करायची आहे. आणि एरवी ही कोणत्याही पूजा करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला दीपप्रज्वलन करायचे. तर इथे बघा, एका ताटामध्ये असं मी सूर्याची जी रांगोळी आहे ती काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर रथाची रांगोळी येत असेल तर ती काढा किंवा चित्र असेल रथाचं तर ते पूजनात मांडा. पण माझ्याकडं चित्र नव्हतं, त्यामुळे मी असं सूर्य काढलेला आहे एका ताटावरती आणि त्याला फूल वाहून घेतलेलं आहे. हळद कुंकू देखील वाहून घ्यायचं आहे सूर्यदेवांना म्हणजे रांगोळीला. आता तांदळाची आरास करून घ्यायची, हळद कुंकू व्हायचे तांदळावरती, गणेश पूजन करून घ्यायचं, गणपती बाप्पांचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. षडोपचार पूजन करून घ्या, म्हणजे पंचामृताने पाण्याने स्नान घालून घ्या. गणपती बाप्पांना जानवं प्रिय आहे, जानवं त्यांना घालायचं आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना न विसरता ठेवायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. तांदळाची रास करून घ्यायची, त्यावरती हळद कुंकू वाहायचं आणि कृष्णाची स्थापना किंवा कृष्णाची मूर्ती जी आहे तिची स्थापना करायची आणि कृष्णाला देखील आपल्याला वस्त्र घालायचं आहे. धाग्याचं वस्त्र घातलं तरी चालेल. आता या पूजनामध्ये म्हणजेच रथसप्तमीच्या पूजनामध्ये 7 धान्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. कोणतेही 7 धान्य तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही या पूजनामध्ये मांडायचे आहेत आणि हळद कुंकू वाहून या 7ही धान्यांची पूजा करून घ्यायची आहे. या धान्य पूजनाला खूपच महत्त्व आहे. त्याचबरोबर संक्रांतीला जे तुम्ही सुगडं वापरलेलं किंवा खण बोलतात काही ठिकाणी, जे तुम्ही पूजनात मांडलेले आहे त्यातलं एक सुगडं घ्यायचं, त्यामध्ये तिळगुळ भरायचे आहेत आणि वरची जी पणती असते त्यामध्ये तीळ भरून त्यांची पण पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर तीळ देखील सगळ्यांना वाहून घ्यायचं आहे, म्हणजे सप्तधान्यांना सूर्याच्या चित्राला किंवा रांगोळीला, गणपती बाप्पांना, श्रीकृष्णाला आपल्याला तीळ तांदूळ वाहून घ्यायचे आहेत आणि दीप धूप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, आरती म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही रथसप्तमीची पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये तीळ, साखर, तूप टाकायचं आहे थोडंसं आणि गॅसवरती आपल्या हे उतू घालवायचं आहे. रथसप्तमीला असं दूध उतू घालवण्याला खूपच महत्त्व आहे. आता बघा, हे दूध उतू घालवल्यानंतर म्हणजेच अशी खीर तयार झाल्यानंतर ही छोट्याशा सुगड्यामध्ये मी अशी पूजेमध्ये मांडलेली आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये सुगड्यामध्येच दूध उतू घालवायची पद्धत असते, पण बऱ्याच वेळेला काही गृहिणींना ते जमत नाही किंवा वेळेअभावी तेवढा वेळ मिळत नाही की सुगड्यामध्ये ते दूध उतू घालवावं. तर अशा वेळेस आपण काय करायचं, छोटंसं भांडं घ्यायचं आणि तेच त्यामध्ये असं दूध गॅसवरती उतू घालवायचं तरीही चालू शकतं. तर या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देणे. तर आपल्याला रथसप्तमी दिवशी काय करायचं आहे, असं तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्याला रथसप्तमी दिवशी न विसरता सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर याच हळदीच्या पाण्याने आपल्याला घराचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दार आपलं चौकट ही देखील आपल्याला या हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. हे आपल्याला दोन जी कामं आहेत ती न विसरता रथसप्तमीला करायची आहेत. पहिलं म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देणे हळदीच्या पाण्याने आणि आपल्या घराचा उंबरठा, दार, चौकट हे देखील आपल्याला हळदीच्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर रोजची देवपूजा तुम्हाला या दिवशी करून घ्यायची आहे आणि न विसरता तुळशीची देखील सेवा करायची आहे. म्हणजे तुळशीला धूप दीप दाखवायचा आहे. जरी तुम्ही इतर दिवशी तुळशीसमोर दिवा लावत नसाल तर रथसप्तमी दिवशी तुम्हाला तुळशीसमोर दिवा न विसरता लावायचा आहे. तुळशीला पाणी घालायचं आहे, फूल ठेवायचं आहे. याच दिवशी आपल्याला हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये गोमूत्र मिसळून आपल्याला असं उंबरठ्याचं हळदीने लेपन करायचं आहे. तर जरी तुम्ही या आधी कधीच हळदीचं लेपन उंबरठ्याला केलेलं नसेल तर उद्या रथसप्तमीला न विसरता असं हळदीचं लेपन नक्की करून बघा आणि उंबरठा पूजन देखील करून बघा. तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह रिझल्ट तुमच्या घरामध्ये झालेले दिसतील. तर या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने मी कोणत्या गोष्टी उद्या रथसप्तमीला करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे ते सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ज्या मैत्रिणींना या गोष्टी माहीत नसतील त्यांना देखील या गोष्टी कळतील, ही पूजा मांडायची कशी ते कळेल आणि या व्हिडिओचा उपयोग सगळ्यांना होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.